नमस्कार, icon Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आंबेडकर नगर प्रभाग क्रमांक 8मध्ये भाजपचा जोरदार दौरा सुरू आहे. जनतेच्या विश्वासावर उभ्या राहिलेल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. विकास, सुरक्षितता आणि समृद्ध भविष्यासाठी एकजूट दाखवत भाजपने घराघरात संपर्क साधला. परिसराच्या सर्वांगीण प्रगतीचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
अतुल सावे साहेबांना आणि 1.5 कोटी रुपये. आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही सगळे जे उभे आहे का ते आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहोत. तुम्ही आम्हाला यावेळेस संधी द्या. तुमच्या सगळ्या जे लाईट, तुमचं सगळं ड्रेनेज असेल, पाणी असेल, लाईट असेल, या सगळ्या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला तुमच्या दारापर्यंत आणायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कामगार योजना असेल, अमुक योजना असेल, सगळ्या योजना असेल, त्या योजनेचा लाभ आम्हाला तुम्हाला मिळवून द्यायचा आहे. का की सगळे या ठिकाणी सगळं गरीब कुटुंबातील तुम्ही सगळं काही फुलंब्री तालुक्यातले आहे, काही भोकरदनचे आहे, काही सिल्लोडचे आहे, इथं येईल सगळे तुमचे गाव, काही बदनापूरचे आहे, काही जालन्यातले आहे, असेच गाव आहे आपले, बरोबर आहे की नाही? आणि आज लक्षात घ्या, हे सगळं कार्य आज आपल्याला कमळाच्या माध्यमातून करायचं आहे. आज आता या माध्यमातून एवढीच मी तुम्हाला विनंती करणार आहे, गल्लीत गेला का एवढी चर्चा करा, कमळाला मतदान करायचं बाई यावेळेस. काय म्हणायचं? अय कमळा रे बघा, सरस्वती कशावर बसलेली आहे? कमळावर. सरस्वती म्हणजे आपली सगळ्यात मोठी देवी आहे. आणि मला एक म्हणायचं आहे की आता येणाऱ्या काळात 15 तारखेला कमळ या मताला बटन दाबून तुम्हाला 4 मतदान करायचं आहे. आता जसं यांनी सांगितलं, गल्लीत एवढी चर्चा करा आता की आता गल्लीत गेलं की एकच चर्चा, काय कमळाला बाई मत करायचं. हा, आणि तुम्ही एवढ्या वेळेस आमच्यावर विश्वास ठेवा, तुमच्या सगळ्या ज्या मागण्या आहे इथून पुढच्या काळामध्ये देशात कमळाचं सरकार आहे, राज्यात कमळाचं सरकार आहे, मग गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोण पाहिजे? हे बघा, गल्लीत कमळ फुललं तर दिल्लीत कमळ फुलेलच आहे. आणि वरून देणारा असला तर घेणारा बी खाली आपलाच पाहिजे. वरून गण देणार आहे आणि खाली दुसराच असलं तर काय करता मग? वरून देईन का देव? हे बघा, देशाची चावी कोणाकडे आहे? कमळाकडे आहे. राज्याच्या तिजोरीची चावी कोणाकडे आहे? कमळाकडे आहे. मग आता गल्लीची चावी दुसऱ्याकडे देता का? आता गल्लीची चावी कोणाकडे द्यायला काय? मग या तिन्ही चाव्या जेव्हा लागल्या मग पहा इकडचं
प्रचाराच्या वतीने आंबेडकर नगरमध्ये रॅली काढली, कसा प्रतिसाद मिळाला आणि काय लोकांच्या मागण्या आहे तुमच्या अशा लक्षात आलं?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्वच इच्छुक उमेदवार आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी गाठी भेटीसाठी या परिसरात आलो, परंतु त्याला स्वरूप रॅलीचं आलं.
आणि प्रतिसाद आता तुम्ही बघितला, कमीत कमी 1000-1200 लोक या ठिकाणी आंबेडकर नगरमधले आमच्या सोबत होते. आणि सर्वांची इच्छा आहे या महानगरपालिकेत जसं केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तसंच भारतीय जनता पार्टीचं सरकार या महानगरपालिकेत यावं, जेणेकरून सर्वसामान्य 18 पगड जातीच्या लोकांना या पक्षाच्या माध्यमातून, या नगरसेवकांच्या माध्यमातून त्यांचा विकास व्हावा, त्यांच्या परिसराचा विकास व्हावा. कारण आता गेली 10 वर्ष झाले महानगरपालिकेची निवडणूक झाली नाही आणि अनेक ठिकाणी नागरी समस्या निर्माण झाल्या. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांचे हाल झाले. घरकुलचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, अनेक अनेक सरकारी दरबारमधले अनेक प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी प्रखर कार्यकर्ते या ठिकाणी कोणी नव्हतं. तरी पण आमचे भारतीय जनता पार्टीचे आंबेडकर नगरचे सर्वच कार्यकर्ते माननीय कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी वेळोवेळी गोरगरिबाचे कामं करतात आणि त्याचमुळे अतुल सावे साहेबांच्या कार्यकर्त्यांमुळे, अतुल सावे साहेबांमुळे आज आपण बघितलं हा जल्लोष. आज जवळजवळ 300-400 महिला, 400-500 नागरिक, तरुण आणि या आंबेडकर नगरमधले भारतीय जनता पार्टीचे आमचे गणेश भाऊ असतील, सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी ताकदीने उतरले आणि एकच निश्चय केला, यावेळेस काही जरी झालं तरी आम्ही कमळाच्या फुलालाच मतदान करणार आणि कमळाचे नगरसेवक निवडून आल्यावर आमच्या परिसराचा विकास होणार, हा विश्वास आता जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता या निवडणुकीत कोणी आम्हाला किती जरी आडवे आले परंतु आमचा हा मतदार राजा त्यांना या ठिकाणी ओळख देणार नाही आणि सर्वजण ताकदीने भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे. एवढंच आज या ठिकाणी अधोरेखित झालं.